नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहुयात काही महत्त्वाच्या घडामोडी. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी दोन तासांच्या फोन कॉल नंतर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी रशिया आणि युक्रेन युद्धबंदी आणि युद्धाच्या संभाव्य समाप्तीसाठी थेट वाटाघाटी सुरू करतील अशी घोषणा केली आहे. ट्रम्प म्हणालेत की ही चर्चा सकारात्मक होती आणि दोन्ही बाजू बोलण्यास तयार आहेत. सोशल मीडिया पोस्टमध्ये ट्रम्प यांनी सांगितले की रशिया आणि युक्रेन शांतता चर्चा स्वतःच हाताळतील, कारण ते संघर्षाला चांगल्या प्रकारे समजतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी पंचवीस मे रोजी आकाशवाणीवरील मन की बात कार्यक्रमात देश विदेशातील लोकांसोबत आपले विचार मांडणार आहेत. मासिक रेडिओ कार्यक्रमाचा हा एकशे बावीसावा भाग असेल. लोक या कार्यक्रमासाठी आपले विचार आणि सूचना टोल फ्री क्रमांकाद्वारे सादर करू शकतात. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आजपासून तीन दिवसांच्या गोवा दौऱ्यावर आहेत. या भेटीदरम्यान जगदीप धनखड आज मोर्मुगाव बंदराला भेट देऊन मोर्मुगाव बंदर प्राधिकरणाच्या वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. उपराष्ट्रपती बंदरात तटरक्षक दलाच्या जहाजावर भारतीय तटरक्षक दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. टेक जायंट कंपनी गुगलनं त्यांच्या सर्वात मोठ्या इव्हेंट गुगल I slash O दोन हजार पंचवीसचं आयोजन केलंय. हा इव्हेंट आजपासून सुरू होणार आहे. हा दोन दिवसांचा इव्हेंट असणार असून वीस आणि एकवीस मे अशा दोन दिवस सुरू राहणाऱ्या या इव्हेंटमध्ये अनेक घोषणा केल्या जाणार आहेत. हा इव्हेंट मोठा असणार असून युजर्ससाठी खास असणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही इव्हेंटमध्ये कंपनी मोठा धमाका करेल अशी आशा आहे. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान आज नवी दिल्ली येथे कृषी विद्यापीठांच्या कुलगुरू आणि I C A R संस्थांच्या संचालकांच्या वार्षिक परिषदेचे उद्घाटन करणार असून परिषदेचा विषय कृतीसाठी अभिसरण दोन हजार सत्तेचाळीस मध्ये विकसित भारतासाठी कृषी संशोधन, शिक्षण आणि विस्ताराला आकार देणे आहे. या कार्यक्रमादरम्यान शिवराज सिंह चौहान भारताच्या दीर्घकालीन विकासासाठी राष्ट्रीय कृषी संशोधन प्रणाली म्हणजेच एन ए आर एस ची पुनर्कल्पना करण्यावरील उच्चस्तरीय पॅनलचं अध्यक्षपदही भूषवणार आहेत. दहशतवाद विरोधात जागतिक पटलावर देशाची भूमिका मांडण्यासाठी तयार करण्यात आलेल्या शिष्टमंडळावर परदेशात जाऊन भूमिका मांडण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. अशा आंतरराष्ट्रीय प्रश्नांमध्ये पक्षीय भूमिका आणू नये असे सोमवारी ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांनी सांगितले. बारामती येथील गोविंद बाग या निवासस्थानी पवार यांनी माध्यमांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते.
जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून हाती घेण्यात येणारी कामे दर्जेदार वेळेत पूर्ण होण्याच्या दृष्टीने नियोजन करावे असे आदेश पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिले आहेत. गाळमुक्त धरण, गाळमुक्त शिवार ही शासनाची महत्त्वाकांक्षी योजना असून जिल्ह्यात प्रभावीपणे राबवण्यासाठी महसूल प्रशासनाने आवश्यक सहभाग नोंदवावा अशा सूचनाही त्यांनी दिल्यात. चालू वर्षात जिल्हा नियोजनाचा सातशे चव्वेचाळीस कोटी रुपयांचा आराखडा आणि निधी यावेळी मंजूर झाल्याचं सांगण्यात आलंय. प्रत्येक गरजू व्यक्तीला हक्काचं घर मिळावं यासाठी येत्या पाच वर्षात तब्बल पस्तीस लाख घरे बांधण्याचा निर्धार राज्य सरकारनं केलाय. त्यासाठी सत्तर हजार कोटींची गुंतवणूक असलेल्या गृहनिर्माण धोरणाचा सर्वंकष आराखडा तयार झालाय. हा आराखडा संकल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी आराखडा लवकरच मंत्रिमंडळाला सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलेत. पिंपरी चिंचवड शहरातील शंभरहून अधिक सदनिका असलेल्या गृहनिर्माण सोसायट्यांना सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प कार्यान्वित करण्याबाबत तीन वेळा नोटिसा देऊनही दुर्लक्ष करणाऱ्या एकशे चौऱ्याऐंशी सोसायट्यांचं नळजोड बंद करण्याचा निर्णय महापालिकेनं घेतला असून एक जून पासून एस टी पी कार्यान्वित नसलेल्या सोसायट्यांचे नळजोड बंद करण्याचे आदेश महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी दिलेत. I P L दोन हजार पंचवीसच्या हंगामात काल लखनौ सुपर जायंट्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात सामना झाला. या सामन्यात सनरायझर्स हैदराबादनं सहा विकेट्सनं विजय मिळवलाय. या पराभवासह लखनौचं स्पर्धेतील आव्हान संपुष्टात आलंय. मिशेल मार्श, एडन मार्करम यांच्या अर्धशतकांच्या जोरावर लखनौने वीस षटकांत सात बादसह दोनशे पाच धावांपर्यंत मजल मारली. परंतु हैदराबादनं आठ पूर्णांक दोन षटकांत चार बाद दोनशे सहा धावा करत विजय साकारलाय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.